वंदे मातरम. नमस्कार देशबांधवांनो, तुम्ही पाहत आहात स्मरणगाथा क्रांतिवीरांची. आज आपण ऐकणार आहोत ब्रिटिश सैन्यात असतानाच ब्रिटिश राजवटीला आव्हान देणाऱ्या धर्माभिमानी क्रांतिकारक मंगल पांडे यांची माहिती. लहानपणापासूनच धाडसी कृत्यांची आवड असलेले क्रांतीवीर मंगल पांडे आपल्या हिंदू धर्माबद्दल अत्यंत संवेदनशील आणि अभिमानी होते. गाय आणि डुकराची चरबी लावलेली काडतुसं स्वीकारण्यास नकार देऊन त्यांनी इंग्रज अधिकाऱ्यांना उघडपणे आव्हान दिलं. त्यांच्या विरोधात शस्त्र उपसलं. इंग्रजांच्या सैन्यातील भारतीय सैनिकांना ब्रिटिश राजवटीविरुद्ध उठाव करण्यास उद्युक्त केलं. ब्रिटिश अधिकाऱ्यावर गोळी झाडून 1857च्या पहिल्या स्वातंत्र्य संग्रामाचा शंखनाद केला. स्वधर्मावर प्राणापलीकडे निष्ठा ठेवणारा हा तरणाबाण क्षात्रवीर 8 एप्रिल 1857 या दिवशी निधड्या छातीनं फासावर गेला. ऐकूयात इंग्रजांच्या गुलामगिरीला आव्हान देत बंड करणारे धाडसी क्रांतीवीर मंगल पांडे यांची शौर्यगाथा. उत्तर प्रदेशातील फैजाबाद जिल्ह्यातील नगवा या गावात एका ब्राह्मण परिवारात 30 जानेवारी 1831 या दिवशी मंगल पांडे यांचा जन्म झाला. मंगल पांडे यांना लहानपणापासूनच साहसी खेळ, धाडसी कृत्यांची आवड होती. नेमबाजी, तलवारयुद्ध इत्यादी कलांमध्ये ते पारंगत होते. आपल्या हिंदू धर्माबद्दल मंगल पांडे अत्यंत संवेदनशील आणि अभिमानी होते. शालेय शिक्षणानंतर लगेचच 1849मध्ये वयाच्या 22व्या वर्षी त्यांनी ईस्ट इंडिया कंपनीच्या सैन्यामध्ये नोकरीस सुरुवात केली. पांडे हे बराकपूर सैन्यदलामधील बंगालच्या 34व्या बंगाल नेटिव्ह इन्फंट्रीच्या तुकडीच्या 5व्या क्रमांकाच्या कंपनीत होते. पायदळातील ते 1446 क्रमांकाचे शिपाई होते. त्यावेळी ब्रिटिशांनी सैनिकांना नवीन एनफिल्ड रायफल दिल्या होत्या. त्यात भरण्यात येणाऱ्या काडतुसांना गाय आणि डुक्कर यांची चरबी लावली आहे अशी भारतीय सैनिकांना शंका होती. ही काडतुसं बंदुकीत भरण्यापूर्वी त्यांना लावलेलं आवरण दातांनी तोडावं लागेल. अशावेळी या आवरणाला लावलेली गायीची किंवा डुकराची चरबी तोंडात जाऊ शकेल अशी भीती सैनिकांना होती.
त्यामुळं ही काडतुसं स्वीकारायची नाहीत असं मंगल पांडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी ठरवलं. त्यासाठी पुढाकार घेत त्यांनी इतर भारतीय सैनिकांनाही तसं आवाहन केलं. या पलटणीतील शिपायांनी ती काडतुसं स्वीकारण्यास नकार दिला. इतकंच नव्हे तर ब्रिटिशांच्या प्रतिकारार्थ मंगल पांडेसह अन्य सैनिकांनी शस्त्र उपसलं. त्या दिवशी ब्रिटिश अधिकाऱ्यांची संख्या कमी असल्यानं ब्रिटिशांनी तो अपमान मुकाट्यानं गिळला. पण ते स्वस्थ बसले नाहीत. त्यांनी ब्रह्मदेशातील गोऱ्या सैनिकांची कुमक मागून या पलटणीला निशस्त्र करून अपमानित अवस्थेत हाकलून द्यायचं ठरवलं. त्याची अंमलबजावणी बराकपूरला करण्याचं ठरलं होतं. या नियोजित अपमानास्पद कारवाईमुळं मंगल पांडे यांनी आपल्या सहकाऱ्यांना ब्रिटिशांविरुद्ध उठाव करण्याचं आवाहन केलं. दरम्यान ब्रिटिशांच्या विरोधात सशस्त्र उठाव करण्याची जय्यत तयारी देशभरात सुरू होती. 31 मे 1857 या दिवशी एकाच वेळी सर्वत्र क्रांतियुद्धाला प्रारंभ करण्याची श्रीमंत नानासाहेब पेशवे आदींची योजना होती. मात्र 19व्या पलटणीतील स्वदेशबंधूंचा आपल्या देखत अपमान व्हावा ही गोष्ट मंगल पांडे यांना आवडली नव्हती. 29 मार्च 1857चा दिवस उजाडला. त्या दिवशी रविवार होता. त्यामुळं ब्रिटिश अधिकारी आराम करत होते. मंगल पांडे यांनी ही संधी साधायचं ठरवलं. कवायतीच्या मैदानावरही सैनिक काहीसे निवांत होते. मंगल पांडे विचारमग्न अवस्थेत तिथं फिरत होते. अचानक ते सैनिकांजवळ गेले. कवायतीच्या मैदानावर बराकपूर छावणीतील ब्रिटिश करत असलेल्या अन्यायाविरुद्ध मंगल पांडे भारतीय सैनिकांना उत्तेजित करू लागले. मर्द हो, उठा अशी गर्जना करून ते सैनिकांना म्हणाले, आता माघार घेऊ नका बंधूंनो, चला तुटून पडा. तुम्हाला तुमच्या धर्माची शपथ आहे. चला, देशाच्या स्वातंत्र्यासाठी शत्रूचा निपात करा. हे पाहताच सार्जंट मेजर ह्युसन यानं त्यांना पकडण्याची आज्ञा केली. पण एकही सैनिक जागचा हलला नाही. उलट मंगल पांडे यांनी ह्युसन याच्यावर गोळी झाडून 1857च्या पहिल्या स्वातंत्र्य संग्रामाचा शंखनाद केला. ह्युसन जखमी झालेला पाहताच लेफ्टनंट बॉ हा त्याचा घोडा नाचवत पांडेंवर चाल करून आला. एवढ्यात पांडे यांच्या बंदुकीतून सुटलेली गोळी त्याच्या घोड्याच्या पोटात शिरली. घोडा लेफ्टनंटसह जमिनीवर आडवा झाला.
मंगल पांडे यांना पुन्हा बंदुकीत गोळी भरायचा अवसर मिळण्याआधीच लेफ्टनंट बॉ यानं पांडे यांच्यावर आपलं पिस्तूल रोखलं. मात्र तीळ मात्रही न डगमगता मंगल पांडे यांनी आपली तलवार उपसली. बॉ यानं गोळी झाडली, पण मंगल पांडे यांनी त्याचा नेम चुकवला. आपल्या तलवारीनं मंगल पांडे यांनी त्यालाही लवळवलं. घाबरलेले ह्युसन आणि बॉ जखमी अवस्थेत आपल्या निवासस्थानाच्या दिशेनं पळून गेले. एवढ्यात शेख पाल्टू नावाचा मुसलमान शिपाई पांडे यांच्या दिशेनं जाऊ लागला. तो आपल्या पलटणीतील असल्यामुळं आपल्या मदतीला येत असावा असं पांडे यांना वाटलं, पण भलतंच घडलं. शेख पाल्टूनं पांडे यांना पाठीमागून विळखा घातला. पांडे यांनी त्याचा विळखा सोडवला. अन्य भारतीय शिपायांनी शेखच्या दिशेनं दगड व जोडे फेकून मारले. जीवाच्या भीतीनं शेख पाल्टू पळून गेला. थोड्याच वेळात कर्नल व्हीलर तेथे आला. त्यानं सैनिकांना मंगल पांडे यांना पकडण्याची आज्ञा केली. तेव्हा आम्ही या पवित्र ब्राह्मणाच्या केसाला सुद्धा हात लावणार नाही असं सैनिकांनी कर्नल व्हीलर याला निक्षून सांगितलं. हिंदुस्थानच्या भूमीवरून वाहणारं गोऱ्या अधिकाऱ्यांचं रक्त आणि समोरचे धर्माभिमानी शिपाई पाहून कर्नल व्हीलर हाही त्याच्या बंगल्याकडे पळून गेला. त्यानंतर जनरल व्हियर्स हा युरोपियन शिपाई घेऊन मंगल पांडे यांच्यावर चाल करून गेला. तोपर्यंत दुपार झाली होती. मंगल पांडे थकले होते. आपण फिरंग्यांच्या हातात सापडणार हे लक्षात येताच त्यांनी बंदूक आपल्या छातीकडे रोखली आणि स्वतःवर गोळी झाडून घेतली. मंगल पांडे धरणीवर कोसळले आणि त्यांची शुद्ध हरपली. आठवड्याभरातच त्यांच्यावर सैनिकी न्यायालयात अभियोग चालवण्यात आला. स्वधर्मावर प्राणापलीकडे निष्ठा ठेवणाऱ्या या तरण्या बाणक्षात्रवीराला न्यायालयानं या कटामध्ये सामील असलेल्यांची नावं विचारली, परंतु मंगल पांडे यांच्या मुखातून कोणाचंही नाव बाहेर पडलं नाही. पांडे यांना सैनिकी न्यायालयानं फाशीची शिक्षा सुनावली. त्यांना 18 एप्रिल 1857 या दिवशी फाशी देण्यात येणार होती. पण त्यावेळी सैन्यात भडकलेला असंतोष पाहून ब्रिटिशांनी मंगल पांडे यांना 7 एप्रिललाच फाशी द्यायचं ठरवलं. त्यांची फाशी देण्यासाठी बराकपूर छावणीतील 2 जल्लादांना बोलवण्यात आलं. मात्र आपल्या हातून मंगल पांडे यांना फाशी द्यायची असल्याचं कळल्यावर त्यांनी त्यास नकार दिल्याची नोंद आहे.
आपल्या देशबांधवांच्या अपमानासाठी स्वतःचे प्राण देणाऱ्या या क्रांतीच्या अग्रदूताविषयी लोकांमध्ये इतकी विलक्षण श्रद्धा निर्माण झाली होती की साऱ्या बराकपूरमध्ये त्यांना फाशी देण्यास एकही जल्लाद मिळेना. अखेर ब्रिटिश अधिकाऱ्यांनी कलकत्त्याहून दुसरे जल्लाद बोलावले. त्यांना येण्यास उशीर झाल्यानं फाशीचा दिवस एक दिवस पुढं गेला. क्रूर ब्रिटिशांनी दुसऱ्या दिवशी 8 एप्रिल 1857ला पहाटे 5:30 वाजता बराकपूर परेड ग्राउंडवर मंगल पांडे यांना फासावर लटकवलं. मंगल पांडे ज्या तुकडीचे सैनिक होते तिच्या सुभेदाराला इंग्रजांनी ठार मारलं. 19 आणि 34 या दोन्ही पलटणी त्यांनी निशस्त्र करून खालसा केल्या. याचा परिणाम उलटाच झाला. शिपायांना धाक वाटण्याऐवजी शेकडो शिपायांनी आपणाहून गुलामीचे चिन्ह असलेले ब्रिटिशांचे सैनिकी गणवेश फाडून टाकले. मंगल पांडे यांच्या पराक्रमामुळं भारतीय स्वातंत्र्य संग्रामाला तोंड फुटलं होतं. ही घटनाच 1857च्या स्वातंत्र्य संग्रामाचा प्रारंभ समजला जातो. मंगल पांडे यांच्या नावाचा एवढा विलक्षण प्रभाव होता की या क्रांतियुद्धातील सर्व सैनिकांना इंग्रज पांडे याच नावाने संबोधू लागले. 1857च्या स्वातंत्र्य संग्रामाचा शंखनाद मंगल पांडे यांनी केला. त्यानंतर अल्पावधीतच या क्रांतीची ज्वाला मेरठ, दिल्ली, कानपूर, बरेली, झाशी, अयोध्यामार्गे संपूर्ण देशात भडकली. त्यावेळी सर्वांच्या मुखातून क्रांतिकारी मंगल पांडे यांचा मारो फिरंगी को हा एकच नारा दिला जात होता. या भारतीय स्वातंत्र्य संग्रामाची धग एवढी मोठी होती की त्यामुळं ब्रिटिश राजवट हादरली होती. ब्रिटिशांच्या गुलामगिरीच्या विरोधात सशस्त्र उठाव करणाऱ्या मंगल पांडे यांच्या रोमहर्षक कार्याचा प्रभाव भारतीय जनतेवर आजही आहे. पांडे यांनी ज्या ठिकाणी ब्रिटिश अधिकाऱ्यांवर हल्ला केला आणि नंतर जिथं पांडे यांना फाशी देण्यात आलं, बराकपूर येथील त्या जागेवर मंगल पांडे यांच्या स्मरणार्थ उद्यान आणि स्मारक उभारण्यात आलं आहे. भारत सरकारनं 5 ऑक्टोबर 1984 या दिवशी मंगल पांडे यांची प्रतिमा असलेली टपाल तिकीटं प्रकाशित करून त्यांचा सन्मान केला. तर 2005मध्ये प्रसिद्ध निर्माता, दिग्दर्शक, अभिनेते आमिर खान यांनी मंगल पांडे the rising या चित्रपटाद्वारे या धर्माभिमानी क्रांतीवीराचं कार्य समाजासमोर आणलं. भारत माता की जय.
Smarangaatha क्रांतिवीरांची पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचा गौरवशाली इतिहास समाजमनात रुजवत राष्ट्राभिमान जागवा. भारत माता की जय.